गोंडगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान कार्यक्रम संपन्न. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे दिनांक 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा गोंडगाव येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी जळगाव जिल्हा परिषद सूर्यवंशी सर, भडगाव तहसीलदार शीतल सुलट मॅडम यांनी सभेला अनमोल मार्गदर्शन केले. गोंडगाव येथील शेतकरी राजेंद्र बाबूलाल पाटील यांनी ग्रामस्थांच्या वतीने अतिवृष्टी बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं निवेदन तहसीलदार यांना दिले. यावेळी सर्कल जानराव मॅडम, लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील, उपसरपंच किरण पाटील, विक्रम नाना, शिवाजी पाटील, मनोज पाटील, दत्तू मांडोळे, शशिकांत पाटील, नामदेव पाटील, राजेंद्र पाटील, मच्छिंद्र पाटील, ग्रामसेवक सूर्यवंशी आप्पा, तलाठी आप्पा, आप्पा पत्रकार रतिलाल पाटील, सतीश पाटील सह महिला बचत गटाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, महिलाताई मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ललित मांडोळे यांनी केले. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.